नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मृण्मयी ही कबीरवर भयंकर चिडलेली असते आणि जोपर्यंत तू मनाने निर्मळ क्लीन होत नाही तोपर्यंत मी तुला क्लीन चिट कशी देऊ शकते ते सांग ना. तेव्हा कबीर म्हणतो की एक मिनिट, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुझ्याकडे काही क्लीन चिट घेण्यासाठी आलेलो नाही. मला माहिती आहे की मी किती क्लीन आहे ते आणि मला ते कोणासमोर सिद्ध करण्याची गरज वाटत नाही. मी लग्नानंतर तुझ्याकडे वेळ मागितला होता कारण मला काही गोष्टी ह्या सॉर्ट आउट करायच्या होत्या. मला माहिती होते त्या गोष्टी सॉर्ट आउट करून नवरा बायको म्हणून हे नवीन नातं तयार करायचं म्हणून मी तुझ्याकडे आलो होतो. तेव्हा मृण्मयीसुद्धा रागाने म्हणते की नात्याची नवीन सुरुवात करायची हे सुद्धा तूच ठरवणार का? जुन्याच गोष्टी क्लिअर न करता तुला नवीन नात्याची सुरुवात का करायची आणि ते फक्त तू ठरवले म्हणूनच का? तेव्हा कबीरला सुद्धा राग येतो आणि तो मृण्मयीला म्हणतो की गोल गोल फिरून तू शब्दाची जाळी बनवण्याचा प्रयत्न करू नकोस आणि कुठल्या जुन्या गोष्टी कोणत्या गोष्टी तुला क्लिअर करायच्या. तेव्हा मृण्मयी म्हणते की ठीक आहे, मी तुला जरा स्पष्ट शब्दात सांगते आणि माझ्या मनात जो संशय आहे तो अजून दूर झालेला नाही. तुझ्यात आणि त्या गुंजामध्ये नक्कीच काहीतरी नातं आहे. तेव्हा रागाने कबीर मृण्मयी असे ओरडतो. तेव्हा कबीर म्हणतो की माझ्यात आणि त्या गुंजामध्ये असं काहीतरी तुला वाटते का? म्हणजे तू आत्तापर्यंत मला इतकंच ओळखलं का? लहानपणापासून तू माझ्यावर प्रेम करते आणि काम करताना आजूबाजूला माझ्या खूप काही मुली असतात, परंतु मी कधीही एका मुलीकडे डोळा वर करून बघितलेले नाही आणि त्याचं कारण तुला माहिती आहे का? कारण मी तुझ्याशी लग्न करणार हा शब्द मी तुला दिला होता. बाकी मी कसा असेल तिरसट रागीट, परंतु मी माझ्या शब्दाला जास्त किंमत देतो आणि त्या शब्दाला पक्कंसुद्धा आहे. आणि एक गोष्ट दुसरी म्हणजे कामानिमित्त मला काही दुसरे दिसतसुद्धा नाही, प्रेम वगैरे हे काही दुसऱ्या गोष्टीचा मी विचारच करत नाही. आणि तू असे का बोलतेस मला गुंजा आणि माझ्यात म्हणजे? तेव्हा मृण्मयी पुन्हा हो बोलते, कारण सर्व काही पुरावे त्याच दिशेला इशारा करतात. तेव्हा कबीर म्हणतो की अच्छा, म्हणजे तू पुरावे आणि इशाऱ्यांच्या कसोटीवर मला जज करणार का? तेव्हा मृण्मयीसुद्धा रागाने विचारते की कुठल्या गोष्टीवरून मी हे सर्व ठरवू? मनाचा कौल घेऊ की नक्की देवाचा घेऊ? आणि देवाचा कौल घेऊ का? देवावर विश्वास ठेवून माझा नवरा माझाच आहे का? आणि रागाने परत बाजूला जाते. तर कबीर रागाने तिला धरतो आणि मला फक्त वाटले होते की तुझी आईच इतक्या खालच्या थराचा विचार करते, म्हणूनच तिने त्या माणसाला त्या अंगदला माझ्या पाठीमागे पाठवले होते. परंतु आता मला तुझ्या ह्या वागण्यावरून असे वाटायला लागले की हे सर्व तूच करण्यासाठी सांगितले होते, कारण तुला फक्त पुराव्याचीच भाषा कळते. तर मृण्मयी जोराने कबीर असे ओरडते. कॉलेजमध्ये कथा कादंबऱ्या यावर विषय शिकवते आणि ते पण पुराव्यांच्या आधारे का? तुझ्यापेक्षा आम्ही पत्रकार बरे.
मी पुराव्यासाठी नाही थांबत, परंतु कमाल आहे तुझी, अगदी आईच्या पावलावर पाऊल ठेवून आलीस. तेव्हा मृण्मयीला खूप राग येतो आणि जोराने ती कबीर असे ओरडते. प्रत्येक आईला तिच्या मुलीचं भलं व्हावे असेच वाटत असते. मग त्यासाठी तिने तुझ्या मागावर कुणाला तरी पाठवले, त्यात तिची काय चूक झाली? तेव्हा कबीरसुद्धा म्हणतो की त्याने जर मुलीचा संसार मोडणार असेल तर त्यासुद्धा काही चुकीचं नाही का? तेव्हा मृण्मयी लगेच हसते आणि अरे अजून संसार सुरूच कुठं झाला असे म्हणते. तेव्हा कबीर म्हणतो की मग मृण्मयी मोड ना संसार, मोडून टाक. तुझ्या आईने तोंड देखे तरी तो टिकवलाय, परंतु तो सुद्धा तू टिकू नकोस, हा संसार मोडून टाक. मला असे वाटले होते की मी तुला वेळ देत नाही, तुला घेऊन हनीमूनला गेलो नाही याची तक्रार असेल म्हणून तुझी चिडचिड होत असेल आणि ते बरोबर होते, मला सुद्धा ते मान्य होते, म्हणून मी तुझ्याबरोबर बोलण्यासाठी आलो होतो, एक नवीन सुरुवात करण्यासाठी. जे काही बोलते ना त्याने काही नवीन सुरुवात होणार नाही, कारण तुझ्या मनामध्ये संशयाचं बीज पेरलेलं आहे. प्रेम नाती काही जरी सुरू केले तरी तुझ्या या विषापुढे ते फेल ठरणार. तेव्हा मृण्मयी म्हणते की तू प्रेमाची भाषा करतोस का? माहिती आहे रे तुला प्रेमाबद्दल, कधी तू कुणावर प्रेम केले का? परंतु तू काळजी करू नकोस, मला प्रेम कसे करायचे ते सुद्धा माहिती आहे आणि आपलं प्रेम कसे हिसकावून घ्यायचे ते सुद्धा चांगलेच माहिती आहे. आणि कबीर माझं प्रेम मी इतक्या सहजासहजी माझ्या हातातून हिसकावून घेऊन देणार नाही. तेव्हा कबीरला मात्र गुंजाने प्रेमाबद्दल जे काही सांगितले की प्रेम हे मिलनात सुद्धा असते आणि त्यागात सुद्धा असते, प्रेम एकमेकांसोबत राहण्यात सुद्धा आणि विरहात सुद्धा प्रेम असते, हे क्षण कबीरला आठवतात. तर त्यावर मृण्मयी कबीरला म्हणते, कबीर तू फक्त आत्तापर्यंत माझं प्रेम बघितलं, माझा राग अजून बघितलेला नाही. तेव्हा कबीर रागाने मृण्मयीला म्हणतो की तुझं प्रेम आणि तुझा राग तुझ्याजवळ ठेव, फक्त मी तुझ्याकडे नवीन सुरुवात करण्यासाठी आलो होतो. आणि रागाने तो तेथून निघून जातो आणि मृण्मयीला खूप मोठा धक्का बसून ती रडत असते आणि तिला सर्व ते कबीरचे बोलणे आठवू लागतात. त्यानंतर इकडे गुंजाही विचार करत असते आणि डोंगरवाडीतील जे काही विधी कबीरने तिच्याबरोबर केले हे सर्व तिला आठवू लागतात आणि मनात म्हणते की तुमच्याबरोबर जे काही दोन प्रेमाचे क्षण घालवले आहे तेच माझ्या जीवनाची शिदोरी आहे. वाटेला जितकं प्रेम आलेलं आहे ते मी जीवनभर म्हणजे कायम त्याला जपण्याचा प्रयत्न करेल, परंतु मृण्मयी ताईंच्या वाट्याचं प्रेम त्यांना देऊन टाका. तुमच्या दोघांच्या सुखाची सावली या घरादारावर पडेल. आणि तेवढ्यात कबीर रात्री म्हणजे रागाने बाहेर जात असतो तर गुंजाचे लक्ष जाते आणि साहेबा इतक्या रागाने रात्रीचं कुठे निघाले असतील म्हणून टेन्शनमध्ये येते. तेवढ्यात मृण्मयी ही आतमधून कबीर कुठे जातोस, कुठे चाललास असा आवाज देऊ लागते. तर हे सर्व गुंजा ऐकते आणि मृण्मयी खूप रडत असते हे सुद्धा बघते. आणि कबीर हा उमेरच्या घरी आलेला असतो आणि रात्री तो दरवाजा वाजत असतो, तर उमेर झोपेतच बाहेर येतो आणि कबीर, काय झाले, इतक्या रात्री तू का आला, काही बातमी वगैरे काही मिळाली की काय, असे विचारू लागतो. उमेर म्हणतो की चल आतमध्ये चल, आपण नंतर बोलूयात. तेव्हा कबीर म्हणतो की आतमध्ये नको, कारण अगोदरच माझा जीव खूप घुटमळतोय. तेव्हा कबीर बाहेर येतो आणि उमेरसुद्धा त्याच्या मागोमाग बाहेर येतो आणि विचारतो की कबीर काय झाले. तेव्हा कबीर रागाने चिडून म्हणतो की अरे ती माझ्या कॅरेक्टरवर संशय घेते आणि उमेर मी कसा माणूस आहे हे तुम्हाला सांग. तेव्हा गुंजासुद्धा कबीरच्या पाठीमागे आलेली असते आणि त्या दोघांचे बोलणे ती चोरून ऐकत असते. उमेर विचारतो की अरे तू शांत हो आणि ती म्हणजे कोण. तेव्हा रागाने कबीर मृण्मयी असे बोलतो. कबीर म्हणतो की अरे कालपर्यंत माझ्यावर प्रेम आहे असे सांगत होती आणि अजून 15 दिवस लग्नाला झाले नाही आणि तिच्या मनामध्ये माझ्याविषयी संशय. तिला असे वाटते की गुंजा आणि मी आणि आमच्यावर तिने संशय घेतला, मी तिच्यासाठी काय केले नाही. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये फक्त मी मृण्मयीचा विचार केला. मृण्मयी हर्ट होऊ नये म्हणून मी प्रत्येक वेळीस तिच्या मनाचा विचार केला आणि ती तर काय सांगते की तिचा माझ्यावर विश्वास नाही. तिच्यामुळे मी स्वतःला हर्ट केले, गुंजाला सुद्धा हर्ट केले आणि ही म्हणते की तिचा माझ्यावर संशय आहे. सगळं काही चुकत गेले. तेव्हा उमेर म्हणतो की कबीर एक मिनिट शांत हो, आपण मृण्मयी वहिनीशी बोलूयात. तेव्हा कबीर म्हणतो की तू काय बोलणार तिच्याबरोबर, संवाद साधण्यासाठी समोरच्या माणसाचा विश्वास असतो, आदर लागतो आणि तिच्याकडे तर दोन्हीसुद्धा नाही. उमेर कबीरला समजावतो, विश्वास आणि यकीन ह्या खूप नाजूक गोष्टी आहे, हवेच्या झोक्याने सुद्धा त्या कोलमडून पडतात. म्हणून तो कबीरला समजावतो. परंतु कबीर म्हणतो की अरे विश्वासाचं सोड, विश्वास जर स्वतःवर असेल तर संशय हा आजूबाजूला सुद्धा फिरकत नाही. पण मृण्मयीचा माझ्यावरच सोड, परंतु आमच्या नात्यावर सुद्धा तिचा विश्वास नाही आणि स्वतःवर सुद्धा तिचा विश्वास नाही. त्यातूनच ही सगळी इनसिक्युरिटी आलेली आहे आणि गुंजाचं सोड, परंतु मृण्मयी तर मला लहानपणापासून ओळखते आणि तिकडे डोंगरवाडीला एका रूममध्ये एका घरात मी आणि गुंजा राहिलोत आणि तिकडले जे काही विधी आहे ना ते सुद्धा मी गुंजासोबत पार पाडले, परंतु चुकूनही गुंजाच्या बाबतीत मी तसा घाणेरडा विचार केला नाही. तिकडे आमच्यासाठी त्या लोकांनी झोपडी सजवली होती. त्यावेळी मी गुंजावर खूप चिडलो होतो, परंतु गुंजाची यामध्ये काही चूक नव्हती आणि कारण मी इतका चिडलो होतो कारण तो विचार मला सहन झाला नाही, कारण मी मृण्मयीचा नवरा होतो आणि ज्या संसाराचा पायाच कच्चा आहे त्या संसार हा तोलामोलावर नाही उभा राहू शकत. नुसत्या सुखी संसाराच्या बाता मारायच्या, नसली स्वप्न रंगवायची. म्हणून कबीर खूप चिडतो. तर उमेर म्हणतो की कबीर प्लीज शांत होतो. गुंजाला सुद्धा हे सर्व ऐकून खूप वाईट वाटत असते. उमेर म्हणतो की ठीक आहे कबीर, तुला जर आत्ता घरी जाऊशी नसेल वाटेल तर तू आतमध्ये चल.
तेव्हा कबीर म्हणतो की मला नाहीच घरी जाऊशी वाटत. तेव्हा गुंजा लगेच म्हणते की नाही साहेबा. गुंजा धावतच कबीरजवळ येते. तर कबीर विचारतो की गुंजा, तू येथे कशी आली आणि का आली? तेव्हा गुंजा काही उत्तर न देता साहेबा अगोदर घरी चला असे म्हणते. तरी कबीर रागाने विचारतो की गुंजा, तू येथे का आली आणि कशी आलीस? तेव्हा गुंजा म्हणत असते की तुम्ही नको त्या गोष्टीचा मनाला इतका राग करून घेतला, मग मी फक्त बघत राहायचे का? रिक्षामधून मी तुमच्या मागे आल्याचे ती सांगते आणि कबीरला म्हणते की नवरा बायकोची भांडणं ही चार भिंतीच्या बाहेर येऊन द्यायची नसतात. जितकं तुम्ही आतमध्ये ठेवतात तितकी ती जिरतात आणि जितकं चव्हाट्यावर आणतात तितकी ती पेट घेतात. आणि कबीरला घरी जायला सांगत असते. तर कबीर विचारतो की तू आमचं बोलणं का ऐकले? तुला जर सांगायचे असते तर घरीच सांगितले असते. मी येथे उमेरशी बोलण्यासाठी आलोय आणि हे असे बोलणं चोरून ऐकलं हे चुकीचं आहे. तेव्हा गुंजा म्हणत असते मृण्मयीताई काही बोलून गेले असतील, परंतु नवरा बायकोचे भांडण मिटवण्यासाठी खूप काही असे मोका असतो. उद्या संक्रांत आहे आणि जर तुम्ही घरी दिसला नाही तर सर्वजण सकाळी हे इकडे तिकडे तुम्हाला शोधू लागतील. आणि मला एक गोष्ट सांगा की रागात तुम्ही इकडे निघून आलात, मग मृण्मयीताईंनी कुठे जायचे? त्यांच्यासाठी ते घर नवीन आहे. तुमचे आई वडील आता त्यांचे ते आत्तू काका नाही राहिले, सासरचे लोक आहे त्यांच्या आणि त्या त्या घरच्या सून. तुम्ही तुमच्या मित्रासोबत बोललात तर मृण्मयीताईंनी कुणासोबत बोलायचे? तुम्ही भांडणात त्या भांडल्यात त्यांना दुःख झाले नसेल का? तुम्हाला दुःख झाले. कबीरला तर गुंजापुढे काय बोलावे ते समजत नाही. तर उमेर म्हणतो की कबीर, गुंजा एकदम बरोबर बोलते. गुंजा म्हणते की चला आता घरी चला. तेव्हा कबीर म्हणतो की बस गाडीवर. तेव्हा गुंजा म्हणते की नाही, मी रिक्षा थांबवलेली आहे, तुम्ही जा गाडीवरून घरी. कबीर म्हणतो की रिक्षावाल्याला पैसे दे आणि गुपचूप गाडीवर बस. तेव्हा गुंजा म्हणते की आओ, मी जर तुमच्या गाडीवर बसलेलं कोणी बघितलं तर पुन्हा गैरसमज होतील, मी येते रिक्षाने. तर कबीर म्हणतो की मी तुला एकटीला रिक्षाने जाऊन देणार नाही, किती वाजले याकडे लक्ष दे. तर गुंजा म्हणते की साहेबा, मी तुम्हाला सांगितले ना, मी रिक्षाने येते, मला आणखीन गैरसमज नकोय. उमेरला मात्र हसू येत असते. तेव्हा कबीर आपल्या अंगातील कोट काढतो आणि गुंजाच्या अंगावर घालतो आणि तुला इकडे येण्याची थंडीमध्ये कुणी येण्यासाठी सांगितले होते, काही गरज नव्हती येण्यासाठी. गुंजा म्हणते की तुम्ही रागात आला, मग मला सुद्धा तुमच्या मागे यावे लागले आणि इतका राग चांगला नसतो, चला घरी आता असे बोलते. तर उमेरला आणखीनच हसू येत असते. कबीर विचारतो की कुठे तुझी रिक्षा? तेव्हा गुंजा रिक्षा दाखवते. तर कबीर म्हणतो की बस तू रिक्षामध्ये आणि काळजी करू नकोस, मी तुझ्या रिक्षामागेच बाईकवरून येत राहील. तर गुंजा रिक्षात बसते आणि कबीर गाडीवर बसून. तर उमेर म्हणतो की काय कबीर. त्यानंतर इकडे मृण्मयी ही कबीरला खूप फोन लावण्याचा प्रयत्न करत असते, परंतु कबीर काही फोन उचलत नसतो आणि तिला कबीरबरोबर भांडल्याचा पश्चाताप होत असतो. माझा माझ्या बोलण्यावर ताबाच राहत नाही, जरा जास्तच बोलले मी. तू माझ्याशिवाय दुसऱ्या कुणाचा तरी विचार करतो ही कल्पनाच मला कबीर सहन होत नाही, मी सुद्धा काय करू शकते रे. आणि त्याच वेळेस मृण्मयी ही गच्चीवर असते आणि तिला रिक्षाचा आवाज येतो. तर मृण्मयी विचार करते की इतक्या रात्री रिक्षातून नेमकं कोण आले असेल आणि त्याच वेळेस कबीरची गाडीसुद्धा ही मागून येते. तर मृण्मयी ते सुद्धा बघते आणि कबीर तर बाईकने आला, मग या रिक्षातून नेमकं कोण आले असेल हे ती सर्व बघत असते. तेव्हा कबीर त्या रिक्षावाल्याचे पैसे देत असतो आणि गुंजा त्यातून खाली उतरते. तर मृण्मयी हे सर्व बघून तिला तर आणखीनच धक्का बसतो आणि गुंजा कबीरबरोबर केव्हा गेली याचा ती विचार करत असते. आणि मग गुंजा कबीरसोबत केव्हा गेली असेल आणि कबीर तुम्हाला पुराव्यावरून इतकं काही सुनावले, तुमच्यासाठी हाच पुरावा माझ्यासाठी भक्कम आहे. मृण्मयीच्या मनामधील आणखीन संशय हा वाढतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये बाबळी ही कबीरला फोन करते आणि आमच्या इकडे डोंगरवाडीला संक्रांतीनिमित्त जावईला आणि लेकीला वाण देतात. जावई आणि लेक आयुष्यभर एकत्र एकमेकांसोबत राहावे म्हणून जावई तुम्ही वाण घेतान का असे बाबळी ही कबीरला विचारत असते. त्यानंतर इकडे मायाच्या गुंडांनी त्या अंगदला पकडून आणलेले असते आणि माया ही अंगदला म्हणत असते की आत्ताच्या आत्ता मला ते फोटो हवेत. तेव्हा अंगद म्हणतो की ते फोटो आता नाही मिळू शकत आणि मायाचे गुंड अंगदला खूप मारतात. त्यानंतर इकडे गुंजाने आपल्या रूममध्ये जे काही सुगडं असतात ते पूजलेले असतात आणि ही माझी पहिली संक्रांत आहे असे बोलून ती आपल्या कपाळी कुंकू लावणार. तेवढ्यात मधू आतमध्ये येते आणि गुंजा असे बोलते तर गुंजाला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.